तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
माणूस म्हणून समाजाचं काही देणं लागतं या हेतूने एका समाजसेवकाने चक्क शाळांना मोफत सीसीटीव्ही कॅमेरा दिलाय, तेही अगदी निस्वार्थ भावनेने. या पाहूया सविस्तर. बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाला होता. या घटनेनंतर शाळा प्रशासनाचा हलगर्जीपणा समोर आला होता. ज्या शाळेत हा प्रकार घडला होता त्या शाळेत मुळात सीसीटीव्हीच नव्हते. त्यामुळे या घटनेची सत्यता समोर येण्यास दिरंगाई झाली. तर शाळेत सीसीटीव्ही नसल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली असल्याने आता प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही लावण्याची मागणी होत आहे. तर राज्य सरकारने या घटनेनंतर तात्काळ शाळेत सीसीटीव्ही लावण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान बदलापूरच्या या दुर्दैवी घटनेनंतर अंबरनाथचे सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड यांनी स्वतः पुढाकार घेऊन शाळेमध्ये मोफत सीसीटीव्ही तसेच इंटरनेट सेवा देण्याचं आवाहन केलं होतं. त्यांच्या या आव्हानानंतर अंबरनाथ आणि बदलापूरमधून सुमारे 22 शाळांनी सीसीटीव्ही बसवण्याची मागणी केली असून साधारण 3 शाळेत सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत, तर इतर शाळेत सीसीटीव्ही लावण्याचे काम जोमाने सुरू आहे. एबीसी केबल नेटवर्क तसेच साई प्रसाद ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. राजा रहाणे, अनुराज निकम, तखतसिंग पुरोहित, ओनम ठाकूर तसेच सागर हरवंदे या 5 जणांच्या कमिटी अंतर्गत शाळेमध्ये सीसीटीव्ही लावण्याचे काम सध्या सुरू आहे. केबल व्यावसायिक तसेच समाजसेवक अनिल गायकवाड यांच्या कार्याने प्रेरित होऊन अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनीही आता याची दखल घेतली आहे. तर अंबरनाथ, कल्याण, बदलापूर तसेच आता माथेरानच्या शाळेतूनही सीसीटीव्ही लावण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
मी अनिल दत्ताराम गायकवाड. मी अंबरनाथमध्ये डेन ABC cable व ओर्टेक साई प्रसाद इंटरनेट चालवतो आणि बदलापूरला जी घटना घडली त्याच्यावर आम्ही आमच्या सगळ्या टीमने खोलपर्यंत विचार करून असं आम्ही ठरवलं की अंबरनाथमध्ये जर कुठल्या शाळेमध्ये CCTV जर नसतील तर ते आपण स्वखर्चाने लावून देण्याचं आम्ही ठरवलं. मग तसं आम्ही प्रत्येक न्यूजच्या माध्यमातून, या मेसेजच्या माध्यमातून प्रत्येक शाळेला कळवलं, शाळांना माहिती झालं. तर अशा आम्हाला आत्तापर्यंत टोटल शाळा 22 शाळांचं लेटर आलेलं आहे आणि 22 शाळेपैकी आतापर्यंत आम्ही 3 शाळेचं CCTV कॅमेरे वगैरे लावून दिलेले आहेत. त्या CCTVमध्ये आम्ही 4 कॅमेरे आणि 8चा DVR लावून देतो. प्लस त्यांच्या इथं जर LED नसेल तर आम्ही त्यांना LEDसुद्धा लावून देतो.
हा आमचा आणि आम्ही ह्यासाठी एक कमिटी नेमली आहे. त्या कमिटीमध्ये 5 जणं आहेत. ते 5 जणं ते कॅमेरे जाऊन तिथं सर्वे करतात, कुठे कॅमेरे लावायचे कुठे नाही लावायचे ते सगळं त्यांना समजून सांगतात शाळेला आणि मग त्या पद्धतीने तिथं आमची टीम वर्क करते आणि पूर्ण झाल्यानंतर त्याचा फोटो आम्ही ग्रुपवर अपलोड करतो. काय नाही, आमच्या आईचं आमच्यावर आशीर्वाद आहे आणि आमच्या आईसाठी, आईच्या स्मरणार्थ या सगळ्या गोष्टी करायच्या आमच्या मनामध्ये आहे. याच्या पहिलेही आम्ही खूप काही केलेलं आहे, पण आम्ही असं फ्लॅशमध्ये येत नाही आणि फक्त आईच्या नावाने करायचं आहे हे सगळ्यात शेवटी मी डिक्लेअर करणार आहे. आम्ही आता पहिला अंबरनाथ घेतलेला आहे, तर अंबरनाथच्या आत्तापर्यंत आम्हाला 22 अर्ज आलेले आहेत आणि नेरळच्या माथेरानवरनं काही अर्ज आलेले आहेत. पण आम्ही माथेरानचे पण हो म्हणून सांगितलेलं आहे आणि माथेरानचं आम्ही काम करून देणार आहे. आणि बदलापूरचे पण काही शाळा आहेत, त्या 3 शाळा आहेत, म्हणजे त्या बदलापूरमध्ये पण मोडत नाहीत, अंबरनाथमध्ये मोडत नाहीत, त्या कल्याणमध्ये, कल्याण तालुक्यामध्ये मोडतात. तर तिथेही आम्ही म्हणजे जांभूळ वसत गाव आहे तिथे आम्ही CCTV कॅमेरे बसवून देणार आहे. हो, कारण जी बदलापूरला घटना घडली त्याचं काय CCTV footage नाही आहे, कोणी काय आरोप करतो आहे, कोणी काय आरोप करतो आहे, तर ह्या गोष्टी सगळ्या समोर येण्यासाठी आमचा हा उपक्रम आहे आणि हा आम्ही पूर्णपणे सक्सेस करून दाखवणार.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.